Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे शनिवार, तर आज आहे viranshला स्कूल आहे. तर viransh स्कूलमध्ये गेलेला आहे आणि आता काय मला काही धावपळ करायची गरज नाही का, तर रसिकाला सुट्टी, विनायकला सुट्टी, त्यांनी दोघांनी मिळून त्या पिल्लूला स्कूलमध्ये सोडलेत. आता बारा वाजता त्याची शाळा सुटेल आणि <coughs> बारा वाजता मग ते आणतील त्याला. आज रसिकाकडे आहे हळदी कुंकू, तर रसिकाची तयारी चाललेली असणार आहे. थोडी मदत करायला जावं म्हटलं. मगाशीच मी ह्यांना म्हटलं मी ती साडी कुठली नेसती विचारायचं होतं, थोड्या पाच दहा मिनटं फक्त तिथं जाऊन आली असती, विचारले असते. पण ह्यांचं इतकं असतं की आता सासूबाईंचे हातपाय धड आहेत, व्यवस्थित आहेत, चालतात, डोळ्या पांगळ्या आहेत की काय, त्या वयाचं हे असतं, असर असतो, वयामानानुसार थोडे हे होत असतं, पण व्यवस्थित आहेत त्या. असंही काही नाही की चालू शकत नाहीत, काही नाहीत. पा पाच दहा पाच दहा मिनटं इकडे तिकडे झालं तर काही फरक पडतो का? तर नाही. लगेच आईला एकटीला सोडून चालली का, मावशी आहे ना, मावशी पण थांबणार नाही का? ह्यांचं एक वेगळंच असतं. आता काय त्या झोपून आहेत, पडतात म्हणजे पडलेले आहेत, झोपलेले आहेत त्या, आपलं आपण उठून बाथरूमला जाऊ शकतात, टॉयलेटला जाऊ शकतात. आणि किती मावशी आता येतातच लगे. आणि माझं घर रसिकाचं घर इतकं जवळ आहे, मी लगेच दोन मिनटात जाऊन आली असती, पाच मिनटात मी काय तिथं बसली नसती, लगेच विचारून आली असती कपड्यांचं, साडी नेसणार आहे का, माझी साडी नेसती का. तर चला असो, पुरुष म्हणजे स्वभावाला औषध नाही म्हणतात ते असं असतं, स्वभावाला औषधच नसतं. अजूनपर्यंत तर स्वभावाला औषध कुठं सापडलेलं नाही आहे. चला असं नाही, सगळं सासूबाईंचं सगळं व्यवस्थित झालेलं आहे, नाश्ता झालेला आहे, गोळ्या दिलेत, झोपलेले आहेत, लक्ष असतं माझं पण, असं नाही की लक्ष नसतं. आणि ह्यांना जायचं होतं गाडी सर्व्हिसिंग टाकायला, त्याच्यामुळे ते ते म्हणले मी चाललो आहे, मग तू पण चालली का? मी म्हणलं नुसतं विचारून येते मी, अगदी जवळ घर आहे का, मला तिथं बसायचं आहे का खूप वेळ, मावशी आहे पण तर थांबणार नाही का. आता मावशी बघा कधी कधी अकरा सव्वा अकराला येतात आणि त्या झोप झोपलेल्या असतात सासूबाई, तो काय एवढा काय प्रश्न पडत नाही. आणि त्यांचं तर झालेलं आहे नाश्ता सगळं, गोळ्या बिळ्या. फार अवघड असतं एकेकाच्या स्वभावाला. खरं म्हणजे प्रश्नाला उत्तर देता देता आपले नाकी नऊ येते. स्वभावाला औषध नसतं, आपणच ॲडजस्ट करायचं प्रत्येक गोष्टीमध्ये. आणि बघा आपण प्रत्येक गोष्टी आपल्या घरातल्या शेअर करू सक शकत नाही, पण कधी कधी वाटतं ना आपण एवढी काळजी घेतोच आहे सासूबाईंची, घेत नाही असं नाही ना, सासूबाईंची काळजी घेतोच आहे. पाच दहा मिनटं इकडं तिकडं झाले काय हरकत आहे, झोपलेले असतात, लगे काही जेवायची वेळ होत नाही.
आणि मी काय म्हणजे काय एवढी निष्काळजी नाही आहे, काळजी घेते म्हणून तर इथं राहतात ना माझ्याकडे. हे पहा, मी चालले viranshकडे भेटायला. आता स्कूलमधनं आलेलं आहे viransh, शाळेतनं आलेलं आहे. हे पहा, viranshला भेटून आली मी. आता चालली निघाली घरी. ती रोजची सवय असते आपल्याला भेटायची. म्हटलं दहा मिनटं भेटून येऊ. चला आता निघाले घरी. viransh viransh खूप हट्टी झाला आहे, इतका हट्टी झाला आहे, खूप अग्रेसिव्ह होतो. आज तर ते काय मला वाटतं दुखण्यातनं उठल्यामुळे तो हट्टीपणा करतोय. चला आता आवरती मी थोडं, रसिकाकडे जाऊन येतो, जाऊन येते, जाऊन येतो नाही, चालली आता रसिकाकडे हळदी कुंकाला. तर आता साडी नेसती आहे. चहा पाणी मगाशीच झालं आहे आमचं. viransh झोपला होता, मगाशी फोन केला तर रसिकाचं सगळं आवरून झालेलं आहे. आज आहे तिची सासूबाई तिच्यासोबत काम म्हणजे आवरायला, तिला मदत करायला, त्याच्यामुळे मला आज एवढं टेन्शन नाही आहे. तर चला आवरते आता मी. हे पाच साडेपाच झालेले आहेत. तर मी आता तयार झाली आहे. आणि इकडे बघा, यापुढे दिवा लावूनच जाणार आहे मी हळदी कुंकाला रसिकाकडे. तर अशा प्रकारची साडी मी वेअर केलेली आहे, साडी नेसलेली आहे. चला देवापुढे दिवा लावती आता, कारण का अर्धा तासच राहिले सहा वाजायला. तर देवापुढे दिवा लावून गेलेले बरं. आणि हे पण येतील, गाडी सर्व्हिसिंग, गाडी हो सर्व्हिसिंगला टाकलेली आहे, ते आणायला गेलेले आहेत. चला देवापुढे दिवा लावलेला आहे बघा. <clears throat> ह्यांची वाट बघते मग जाते, कारण का हे पहा देवापुढे दिवा लावला आहे.
हल्ल्याचे दागिने घातलेले तुमचे फोटो किती सुंदर आलेत ते. हल्ल्याचे दागिने घातलेला एखादा पुरुष इतका शानदार दिसू शकतो, मला माहितीच नव्हतं.
कारण कसं आत्ता मावशी गेल्या घरी आणि मग सासूबाई एकट्याच आहेत, म्हणून म्हणून हे म्हणतात की थांब मी लगेच जाऊन आलो. चला तिकडे रसिका वाट बघत बसली असेल, तिला वाटतं की मम्मीने मदत करावी थोडीफार. हे पहा किती मस्त रांगोळी काढलेली आहे.
ते डायलॉग बोलवते. ते काढायचं नाही ना आता ना, काढायचं नाही.
ए आता पसारा नाही करायचं मीरा. बघ आमचा viransh कसं आहे. मी काले की सगळंच घालायचं.
इकडे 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 तिथे नाही जायचं.
ए त्याला हात नाही लावायचा, त्याला नको हात लावू.
इकडे.
viransh कसं गोड तयार झालंय बघा आमचा. बघू बघ कसं दिसतो, बघू बघ. बस की माऊ.
Not interested ना viransh.
<laughs> हे बघा कसं डेकोरेशन केलंय बघा. पतंग आहेत viranshकडे, इतके पतंग आहेत ना. किती पतंग आहे सोनू, काउंट कर किती आहेत. तिकड नको जाऊ, हा तिकड नको जाऊ.
वरचे नाही का, तिला माझा नंबरच नाही अजून.
दोन मिनिटं बस तुझ्या शेजारी. ए viransh खुर्चीवर बस, तुला ओवाळते आजी.
आई आहे ना त्याला, हे थांबा, तुम्हाला लावायचं ना ते.
हे बघा इकडं viranshचं बोरनाण चालू केलेलं आहे. त्याला खुर्चीवर बस म्हणते तर खुर्चीवर बसे ना, कसं तरी त्याला म्हटलं जाऊ दे खाली बसलाय तर खाली बसून त्याचं औक्षण तर करून घेऊया पटापटा. आज त्याचा काही मूड ठीक नव्हता, आज सारखी चिडचिड चिडचिड चालू झाली होती, हट्टीपणा चिडचिड. आज सकाळपासून दुपारपासूनच मी गेले होते ना, त्यावेळेसपासूनच viranshचं असं जरा एकूण रूप होतं. ते बघा ते खुर्ची दिली, किती त्याला मनवलं की खुर्चीवर बस, काही तो बसेन असं झाला. सगळी मुलं येऊन थांबली होती, म्हटलं चला पटापटा आपण आता त्याचं औक्षण करून घेऊया. आणि औक्षण करून घेतल्यानंतर मग त्याला लगेच बोरनाणं करता येईल. त्या हिशोबाने सगळेजण पाच जणी तरी औक्षण करून घेऊया, या हिशोबाने आम्ही औक्षण करत होतो. आणि किती त्याला खुर्चीवर किती हे करत होतो की खुर्चीवर बस, ही शेजारची पण मिकाची मम्मी पण सांगत होती, पण तो काय ऐकलं नाही. शेवटी त्याच्या आणि गळ्यातलं त्याला ना, त्याला एवढे छान हलव्याचे दागिने आणले पण त्यांनी काही घातले नाही, एकच गळ्यातलं कसं तरी घातलं. viransh गोळा करतो.
विरांशच्या हातातलं पण घेतलं.
हो ताई.
सोनू जेम्स बघ, जेम्स त्याच्यामध्ये आहे ना, आहे ना.
viranshला नाहीये का?
viransh गोळा कर, गोळा कर.
एक जेम्स देते viranshला. हे घे viransh. ए viranshला हे कोणी नाही घ्यायचं?
अरे बापरे,
झालं ना पाकून टाकून दे मी सगळं.
हा एकदमच टाकू का बघ.
तो किती शांत आहे लहान असून. तो लहान असून किती शांत आहे.
हो
अजिबात काही नाही त्याचं, घाबरत पण नाही.
हा हा हा.
एकच घेतलं ते माझ्याकडे देतोस का ठेवतो तुझ्या खिशात? खिशात खिशात ठेव ना.
ए, कोणी कोणी मज्जा केली?
बापरे, एवढे चॉकलेट केले जिया.
ए, मला पण दे ना एक चॉकलेट, मला पण दे.
किती चॉकलेट घेतले viranshने?
बघ किती मजा येते की नाही सोना. एकदाची viranshचं बोरनाणं झालं बाबा, इतकं त्रास दिला होता. आणि आता त्याचं खेळणं चालू झालं. मिहिका शेजारची मिहिका आहे, मिहिकासोबत त्याचं खेळणं चालू झालं. आणि आता ह्याच्यापुढे हळदी कुंकाला एक एक बायका चालू झालेत. हे बघा इकडे चालू झालेत हळदी कुंकू. इकडे बघा रसिका हळदी कुंकू देते आहे. असं एक एक चालूच आहे हळदी कुंकू देणं, बायका येणं. आता घरी आलेली आहे आणि कपडे चेंज केले. कपडे चेंज करून लगेच स्वयंपाक, भात वाढायचं कुकर लावलेला आहे. चला अशा प्रकारे आज रसिकाकडे झाले हळदी कुंकू. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.